बांगलादेश येथे अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाज लांजाच्या वतीनं आज मंगळवारी सतरा डिसेंबर रोजी लांजा तहसील कार्यालयासमोर धरणं आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी देण्यात आलेल्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. बांगलादेशातील हिंदूंवर होणारे अत्याचार थांबवणं, मानवाधिकाराचं संरक्षण करणं आणि मानवाधिकाराच्या बाजूनं उभं राहणं आपल्या राष्ट्राचं आणि नागरिकांचं कर्तव्य आहे. आज भारतानं एक राष्ट्र म्हणून बांगलादेशमध्ये असुरक्षित असलेल्या हिंदूंच्या मानवाधिकारांचं संरक्षण मिळण्यासाठी अधिक प्रयत्न करावेत अशी भावना भारतातील हिंदू समाजाची आहे. बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर होत असलेल्या या अत्याचारांमुळे हिंदू समाजात प्रचंड रोष निर्माण झाला असून हिंदू समाजातील रोष या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आज व्यक्त करण्यात येत आहे. आणि म्हणूनच बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर होत असलेले अत्याचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य ती भूमिका घेऊन अल्पसंख्याक हिंदू हिताच्या दृष्टीनं योग्य ते पाऊल उचलावं अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. सदर निवेदन सादर करताना विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाचे सर्व पदाधिकारी तसंच सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. Prahaar Digitalसाठी संतोष कोत्रे, लांजा.